तर मंडळी, दिवाळीचं फराळ खाऊन खूप कंटाळा आला असेल तर आज आपण बनवणार आहोत दुधी भोपळ्याचा भरता आणि खरोखर एवढा टेस्टी बनतो ना, मला तर विश्वासच बसत नव्हता वांगा भरत्यासारखा हा पण एवढा टेस्टी बनू शकतो. तर मंडळी, तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करा आणि रेसिपी पूर्ण बघा, अगदी सोपा आहे. तर यासाठी मी घेतलेला आहे एक अर्धा किलोप्रमाणे दुधीचा भोपळा घेतलेला आहे आणि दोन टोमॅटो मीडियम साईजचे घेतलेले आहेत. तर यासाठी सर्वात पहिले आपण हे स्वच्छ धुवून पुसून घेऊया आणि मग याच्यामध्ये थोडंसं च सुरीने हे करून मग ह्याच्यामध्ये आपल्याला ना लसूण भरायचं आहे, अख्खं लसूण. हे असं थोडं थोडं मध्ये चिरून घ्यायचे आणि याच्यामध्ये आपल्याला रस लसूण भरून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपण जेव्हा जाळायला घेतो ना, जसं आपण वांगं कसं जाळतो तसं याला पण आपल्याला जाळायचं आहे प्रॉपरली. हे आतून शिजण्यासाठी पूर्ण वाफ त्याच्या आतमध्ये शिजण्यासाठी हे आपल्याला असं लसूण भरायचं आहे, जेणेकरून ते आतमध्ये पूर्णपणे शिजून जाईल. आता हे ला पूर्ण भरल्यानंतर लसूण याला वरती आपण तेल लावून घेणार आहोत. अशा प्रकारे आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे आणि मग तेल लावल्याच्या नंतर आपण हे गॅसवरती जाळायला ठेवणार आहोत. जर तुम्हाला अख्खं असं जमत नसेल तर तुम्ही ना याचे मधून दोन भागसुद्धा करू शकता, ते पण इझी पडेल तुम्हाला. मी अशा प्रकारची जाळी ठेवते, माझ्याकडे दुसरी जाळी नव्हती म्हणून मी ही ठेवली. पण तुमच्याकडे जर प अशी जाळी असं टाईप काय असलं, म्हणजे आपण जे वांगं टोमॅटो जाळतो ना तसं काय असलं तुमच्याकडे तर तुम्ही ते ठेवू शकता, त्याच्यावरती एकदम प्रॉपरली हे असं जळून निघेल. तर अशा प्रकारे आपल्याला असं टर्न करत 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 असं आपल्याला जाळून घ्यायचं आहे, पण आतमध्ये पूर्णपणे हे शिजलं पाहिजे अशा प्रकारे आपल्याला जाळायचं आहे. वरून असं कठीण लागलं नाही पाहिजे. एका साईडला माझं थोडं ना थोडं कमी शिजलेलं आहे आतून, म्हणून मी काय केलं परत ह्याला थोडा ना एक साईडचा पार्ट परत ठेवलेला आणि मग हे नंतर आपण पूर्ण ह्याचं वरचं ते कापड पण आहे ना ते काढून टाकणार, टमॅटोचं पण आणि हे दुधी भोपळ्याचं पण. आता हे पूर्णपणे आपल्याला कापडपणा काढायचा आहे, पण हे लक्ष असू द्या की याचा आतला पार्ट पूर्ण शिजला पाहिजे तोपर्यंत आपल्याला हे जाळून घ्यायचं आहे, नाहीतर मग ते कसं आपल्याला बनवताना थोडं कठीण पडतं हे, कारण वांग्यापेक्षा हे थोडं कठीण असतं. बस ह्याचंच प्रोसेस थोडं हे आहे, बाकी एवढा टेस्टी लागतो ना. आता हे तुम्ही पाहू शकता सगळं आपलं हे कापडपणा काढून झालेलं आहे. आता हे थोडं तुम्हाला कटिंग करायचं तर कटून कटिंग करून घ्या, नाहीतर मग असं डायरेक्ट मॅशरने मॅश करा. जर सॉफ्ट असलं तर ते लगेच मॅश होऊन जाईल, थोडं कडक असलं तर तुम्ही सुरीने कापून मग हे मॅशरने मॅश करू शकता. आता हे मी मॅशरने मॅश केला.
आणि हे झालं बारीक असं झालेलं आहे, जसं वांग्याचं आपण बारीक करतो ना तसं झालेलं आहे. आता मी इथे गॅसवरती कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये तीन टेबलस्पून ऑइल टाकलेलं आहे. आता राई टाकूया याच्यामध्ये, थोडं तेल गरम झाल्यानंतर, आणि मग याच्यामध्ये आपण जिरं टाकूया. जिरं पण टाकूया. आता हे तडतडल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये दोन मीडियम साईजचे मी कांदे घेतलेले आहेत, बारीक एकदम कट करून, आणि मग ते टाकायचे आहेत. आता हे व्यवस्थित कांदा आपल्याला कांदा कढीपत्ता याच्यात टाकलेला आहे. चांगलं सॉफ्ट होईपर्यंत कांद्याला शिजवायचं आहे, थोडा ब्राऊन होईपर्यंत या तेलामध्येच आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. थोडंसं लालसर होऊन द्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये आपण मिरची पण मी कटिंग केलेली आहे, दोन तीन आपल्या तिखटप्रमाणे आपण घेऊ शकतो, कारण ह्याच्यामध्ये आपल्याला लाल मिरची पावडर पण टाकायची आहे, त्याच्याप्रमाणे तुम्ही मिरच्या घ्या. आता हे व्यवस्थित हलवून घेऊया मिरची पण ह्याच्यामध्ये, आणि मग आपण ह्याच्यामध्ये सगळे मसाले टाकणार आहोत. थोडंसं ब्राऊन होईपर्यंत हलवून घेऊया. आता ह्याच्यात सगळे मसाले टाकूया आपण. मसाले म्हणजे मी याच्यामध्ये घेतलेले आहे लाल मिरची पावडर एक चम्मच, धणा पावडर पाव चमचा आणि हळद पावडर अर्धा चमचा, जिरं पावडर थोडंसं अर्ध्यापेक्षा थोडं कमी म्हणजे वन फोर टेबलस्पून आणि थोडंसं गरम मसाला वन फोर टेबलस्पून. अशा प्रकारे मी सगळे मसाले घेतलेले आहेत. आता थोडं तेलामध्ये आपण परतून घेऊया व्यवस्थित हे मसाले आणि मग ह्याच्यामध्ये जो आपण टमॅटो आणि जे आपली दुधी भोपळा जे मॅश करून घेतलं आहे ते सगळं टाकूया याच्यामध्ये आणि मग हे सगळं व्यवस्थित त्याच्यामध्ये मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया आणि थोडं चम्मचने आपण त्याला थोडं हे करूया, बारीक करूया त्याच्यामध्ये व्यवस्थित बारीक होईपर्यंत. जसं आपलं वांगं कसं भरीत आपण बारीक करतो तसं आपल्याला व्यवस्थित बारीक करायचं आणि एवढा टेस्टी लागतो ना, खूपच भारी लागतो हा. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुमचा फीडबॅक मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. हे तुम्ही केलात ना तर एवढा भारी लागतो. आणि ह्याच्यावरती दोन मिनटासाठी झाकण ठेवणार आहोत. दोन मिनटानंतर थोडंसं ते स्मोकी फ्लेवर येण्यासाठी, आणि जेव्हा आपण जाळतो ना तर त्याला आपोआप ते स्मोकी फ्लेवर येतं आणि खूपच भारी बघा, बा-, एकदम बारीक झालं आहे ना, तुम्हाला चम्मचने दाखवला. तर याच्यावरती आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया, मग त्याला अजून थोडं दिसायला पण भारी वाटेल आणि होईल पण चांगलं. आता हे आपलं झालेलं आहे मंडळी. आणि आपण हे भाकरीबरोबर किंवा शिळी चपाती असली, आपल्याकडे शिळी चपाती असते ना त्याच्यावर तर एकदमच भारी असतो, भारी लागतो. तर मी याच्यावर शिळी चपातीबरोबर खाते आणि एवढं भारी लागलेलं ना. तर मंडळी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन रेसिपीसाठी सबस्क्राईब करा. तोपर्यंत नमस्कार.